प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास गावरानी तीळ आणि काश्मीरी तिखट याची साधी सिंपल चटणी आपणास करून दाखवणार आहे. तर आता अगोदर आपण काय करायचं, हे तीळ आहे, हे 200 ग्राम तीळ आहे, हे भाजून घ्यायची. आता गॅस पेटवते मी. हे तीळ भाजून घ्यायची. आपली तीळ फुटते तोपर्यंत तिला हलवत राहायचं, भाजून घ्यायची हिला. थोडी फुटली, आता फुल गॅस आहे. आता हा फुल गॅस आहे ना, तर ही तीळ फुटायला लागली, लाल झाली. हे बघा कशी गावरानी तीळ आहे, सफेद नाही आहे. सफेद तिळीपेक्षा गावरानी तिळीची चव अधिक चविष्ट असते, म्हणून मी गावरानी तीळ निवडली आणि ती भाजून घेते. बघा ती फुटते आहे, आवाज येतो आहे. तर ती जास्त अशी काळी पडू द्यायची नाही, नाही तर आपण जर जास्त भाजली ना तर मग काय होतं, ती कडू लागते. तर आणि मग अशा प्रकारे फुटते ती, बघा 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 फुटते. आणि ही गावरानी तीळ आहे, बघा हे फुटते. मी आता कमी गॅस करते. फुटायला लागली म्हणजे काय करायचं, टेम्परेचर कमी करायचं, ते मग जळायला नको पाहिजे आणि म्हणून असं टेम्परेचर आपण कमी करायचं. आणि थोड्या वेळानं आपण या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, काढून घ्यायचं, काढून घ्यायचं. आता झाली, आता ही काढून घेऊ आपण, इथे टाकून द्यायची. हे आता टाकून द्यायची. कढई अशीच ठेवायची. हे तीळ आता याच्यामध्ये आपण हे तीळ भाजले, ही लाल झाली आहे, तर हे तीळमध्ये हे काश्मीरी तिखट आहे, तर 200 ग्रॅम तीळला किती तिखट लागतं ते मी टाकते. बघा आता हे मिक्सरचं भांडं आहे, याच्यामध्ये ही 200 ग्रॅम तीळ भाजलेली टाकते मी. बघा हे भाजलेली तीळ टाकली मिक्सरच्या भांड्यात. आता याच्यामध्ये तिखट किती टाकायचं, तो 4 चमचे तिखट टाकायचं. 4, 1 2, 3 मोठा चमचा, 4 हे काश्मीरी तिखट आहे. आणि त्याच्यामध्ये काय टाकायचं, लसूण भरपूर टाकायचा. हे बघा, 8-10 पाकळ्या मी लसणाच्या टाकल्या, लसूण भरपूर टाकायचा. आता हे झाल्यावर आता आपल्या 200 ग्राम याला मीठ किती लागतं, मीठ टाकायचं. 1 चमचा, 2 चमचे, अजून थोडं मीठ टाकायचं. हे झालं. आता मग आपण काय करायचं, हा लगदा काय करायचा, हे बघा असं हे सगळं तीळ भाजलेली तिखट, लसूण आणि हे आपण आता बारीक करून टाकायचं. आता मीठ पण टाकलं तर हे एक चक्कर मारायचा, जास्त बारीक करायची नाही तीळ, एकच चक्कर मारायचा, जास्त बारीक करायची नाही. बघूया, बघा अशी ठेवायची तीळ. बघा कसा लाल लगदा तयार झाला आपला, आहे ना, असा लाल लगदा. म्हणून तीळ जास्त बारीक करायची नाही, अशीच राहू द्यायची, अशीच राहू द्यायची, म्हणजे त्या तिळीची अशी चव येते. आता मी काय करते, 2 पळ्या तेल टाकते, 2 पळ्या तेल टाकायचं. हे बघा, गॅस थोडा फुल करायचा, गॅस फुल केला, 2 पळ्या तेल टाकते. अगदी साधी आहे, साधी सिंपल चटणी आहे. काश्मीरी तिखट, तीळ, 10-12 पाकळ्या लसूण, मीठ, फोडणीला जिरं, फोडणीला जिरं टाकायचं. जिरं जास्त मी कमी गॅस करते, हे बघा, म्हणजे ते काळं पडणार नाही आणि चविष्ट लागेल. हे बघा, हे जिरं, हे जिरं फुटत आहे आपलं, लाल होऊ द्या, थोडं थोडं लाल होऊ द्यायचं. हे बघा, मी चटणी जास्त बारीक केली नाही, हे अशीच करता, मी अशाच पद्धतीचं करते. आणि हे बघा, हे जिरं पण अशा पद्धतीचं होऊ द्यायचं, थोडं लाल होऊ द्यायचं. हे बघा, जिरं पण असं लाल झालं आहे, जळू द्यायचं नाही. बघा, झाला. आता हे जिरं लाल झालं आहे. हे बघा, जळू द्यायचं नाही. कमी गॅस करते, टेम्परेचर कमी. आता आपण हे चटणी टाकू ह्याच्यामध्ये. बघा, काश्मीरी चटणीची चव तर पहा तुम्ही, चव पहा. आणि मग हे बघा, अशा प्रकारे आपण हे तिळाची, आपले गावरानी तीळ आणि आपलं हे काश्मीरी तिखट याची मी चटकदार चटणी आपणापुढे करून दाखवली आहे. जास्त बारीक केली नाही आहे बरं का, दिसते आहे तुम्हाला. आणि अशा प्रकारे फिरवायचं आणि ही चटणी खाताना आपल्या ताटात घ्यायची आणि एका काचेच्या बरणीत भरून ठेवायची. मग ते किती दिवस आपण थोडं थोडं घ्यायची आणि खायची, म्हणजे त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो. आता हे तिळाची चटणी, गावरानी तीळ आहे, आपण जर खाल्ली, टेम्परेचर कमी आहे आणि मी फिरवते आहे आणि ते बघा असं अशा प्रकारे हा आपला तीळ, गावरानी तीळ आणि काश्मीरी तिखट, लसूण, मीठ, जिऱ्याची फोडणी झाली आपली साधी सिंपल तिळाची चटणी. आणि ही तिळाची चटणी आरोग्याची इतक्या उपयोगी आहे. आपले जे हाड असतात ते मजबूत होतात, आपलं जे हृदय असतं त्याला स्वास्थ्य मिळतं आणि आपली जे त्वचा असते, केस असते त्याचेसुद्धा मजबूती येते. अशा प्रकारे हे तिळाची चटणी मी आपणास करून दाखवली आहे. बघा, असा लगदा. आणि तुम्हाला खायच्या वेळी ज्यांना जर जास्त तेल खायची सवय असेल त्यांनी त्याच्यावर तेल घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही अशीच कोरडी करता, कारण जेवणाच्या वेळी ह्या आपल्याला 8 दिवस पुरू शकते. तर अशा प्रकारे मी तिळाची चटणी आणि काश्मीरी तिखट, लसूण ही चटकदार चटणी मी आपणास करून दाखवली आहे. तर हा तुम्ही प्रत्यक्ष 10 मिनिटाचा व्हिडिओ प्रत्यक्ष पाहिलाच आहे. आणि याची ही चटकदार चटणी अशीच खातात. आता मी हे काढून दाखवते कसं असते बघा. आता गॅसही सुरू ठेवायचा नाही, आता बंद करून द्यायचा. केला गॅस बंद. आता जेवणाच्या वेळीच तुम्ही 8 दिवस पुरवा. आता ही 200 ग्रॅम जरी असली तरी आपण काचेच्या बरणीत भरून ठेवली तर आपल्याला ही 8 दिवस जाईल.
तर अशा प्रकारे ही अशी कुरकुरीत, कमी तेलाची, कमी साहित्याची अशी ही तिळाची चटणी आपल्याला करून दाखवली. तर ही अवश्य आता रोज वापर करा आणि रोज खा. ही प्रत्यक्ष साधी सोपी पाककृती मी आपणापुढे सादर केली आहे. तिळाची काश्मीरी तिखट टाकून लसूण टाकून केलेली साधी चटणी. हा व्हिडिओ आपण प्रत्यक्ष पाहिला, कृती पाहिली आहे. अवश्य हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.